मुळात महाराष्ट्राची एक खूप मॅच्युअर्ड अशी एक राजकीय संस्कृती आहे. निवडणुकीच्या राजकारणाच्या पलीकडं याच्यामध्ये असे खूप वेगवेगळे हेवे दावे किंवा या गोष्टी फारशा बघितल्या जात नाहीत किंवा कोणत्याही गोष्टीचा वैयक्तिक आकस धरून कोणत्याही गोष्टी बघितल्या जात नाहीत.
की असं साहित्य संमेलन ही जगातली पहिल्यांदा असा एक उपक्रम ट्रेनमध्ये होतोय की जिथं प्रत्येकाला आपल्या कलागुण दाखवण्यासाठी, कविता सादर करण्यासाठी याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि आपल्याकडे दोन दिवस निवांत आहेत.
महाराष्ट्रातले राजकीय नेते हे त्यांचे राजकीय पक्ष, त्याच्यातले हेवे दावे, त्यांच्यातले मतभेद या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सगळेजण महाराष्ट्र आणि मराठी म्हणून एक असतात आणि हे या संमेलनाचं जास्ती महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
लिहून पुस्तक पब्लिश करायची घाई नसावी. सगळ्यात पहिले की आपल्या स्वतःला हा प्रश्न विचारावा प्रत्येकाने की मी का लिहितो.
नमस्कार, लेट्सअपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संदर्भात जे साहित्यप्रेमी दिल्लीकडे प्रस्थान करतायत त्यानिमित्ताने अ, अध्यक्ष शरदभाऊ तांदळे आणि कार्याध्यक्ष वैभव वाघ सर अ, आपल्याशी संवाद साधतायत. तर अ, Sharad Tandale सरांना मी प- विचारतोय की ही संकल्पना आपल्याला सुचली कशी?
<clears throat> Actually ही संकल्पना मला सुचलेली नाहीच आहे. ही संकल्पना सरहद संस्थेचे सगळे कर्मचारी ज्यावेळेस ट्रेनमध्ये जाण्याचा विषय आला की ट्रेनमध्ये आपल्याला बाराशे साहित्य घेऊन जायचे, तर मग असा विचार विचार आला, मग त्यात वैभव वाघ पण आहेत, ह्या सगळ्यांचा असा एक विचार आला की दोन दिवस ट्रेनमध्ये आपण जाणार आहोत, दोन दिवस येणार आहोत, तर आपल्याकडे चार दिवस आहेत आणि ह्या चार दिवसामध्ये सगळ्या साहित्यिकांची, जर साहित्यिकच सगळे इथं आहेत, प्रत्येकाला इन्व्हॉल्व करून अशी काही ॲक्टिव्हिटी करता येऊ शकते का? आधी एक ॲक्टिव्हिटीचा विचार होता जो बोगी वाईज, नंतर असा तो विचार वाढत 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 असा गेला की मग रेल्वेमध्ये असं एखादं साहित्य संमेलन का होऊ नये? मग असं साहित्य संमेलन, कारण की सगळे लेखक आहेत आतमध्ये, सगळे कवी आहेत, <clears throat> social मीडियावरचे इन्फ्लुएन्सर आहेत, तर ह्या सगळ्यांना घेऊन ट्रेनमध्ये एखादं साहित्य संमेलन होईल का? मग याच्या विचारविनिमय सुरू झाला आणि ते हळूहळू मूर्त रूपाला येऊ लागलं. मूर्त रूपाला येऊ आल्यानंतर मग ठरलं की यार याला कोणतरी अध्यक्ष पाहिजे. मग यांनी मला फोन केला, सर तुम्ही अध्यक्ष. मी म्हणलं रे हे लय अवघड झाला आता, <clears throat> अध्यक्ष व्हायचं म्हणजे मला वाटलं त्याचं पुस्तक होईल भाषणाचं, <laughs> पण म्हणले तसं काही नाही, हे सगळा खेळमेळीचा असेल. असं करून मग एक टीम बनल्या गेली. आणि ज्यावेळेस संजय नहार सरांनी याला आपण ट्रेनमध्ये म्हणून सांगतो हिरवा झेंडा दाखवला की असं साहित्य संमेलन ही जगातली पहिल्यांदा असा एक उपक्रम ट्रेनमध्ये होतोय की जिथं प्रत्येकाला आपल्या कलागुण दाखवण्यासाठी, कविता सादर करण्यासाठी याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि आपल्याकडे दोन दिवस निवांत आहेत, आपण कुणी आत बाहेर करणार नाही, म्हणजे नाही का संमेलनात कार्यक्रमात कुणी आत बाहेर जातं तर इथं आत बाहेर जायचं असं प्रश्न येत नाही. तर <clears throat> अशी एक संकल्पना आली आणि ज्यावेळेस ही संकल्पना आपले उद्योगमंत्री आणि भाषामंत्री उदय सामंतजींना कळालं तर त्यांना ते फार छान वाटलं. म्हणजे याची चर्चा दिल्लीत झाली, सर्वांना एवढा आवडला हा प्रयोग की हा जगात पहिल्यांदा असा काहीतरी ट्रेनमध्ये संमेलन होतं आहे. आणि मग उदय सामंत साहेबांनी सांगितलं की <clears throat> याचा मी स्वागत अध्यक्ष होऊ शकेल. मग ते स्वागत अध्यक्ष झाले आणि म्हणले की सगळी सुविधा आपल्या महाराष्ट्रातले जेवढे साहित्यिक ट्रेनने जातात ते यांना जेवण असेल, नाश्ता असेल, यांची राहण्याची व्यवस्था असेल किंवा आतमध्ये काही अडचणी आल्यात, ह्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी एक टीम तयार झाली. आणि याच्यातून आज हे संमेलन आज दुसरा दिवस आहे आणि मला वाटतं की एकाला सुद्धा उदास झालेला नाही. तुम्ही प्रत्येकाचा चेहरा बघा, सगळ्यांचा खुश चेहरा आहे आणि <clears throat> गेले अनुभव जे काय असतील पण हा अनुभव निश्चित सगळ्याला आयुष्यभराचा ठेवा राहील.
उद्याची दिल्लीची रूपरेषा काय असेल?
<clears throat> उद्याची दिल्लीची रूपरेषा मी संमेलनाध्यक्ष आहे, त्यामुळं हे सगळं कार्याध्यक्षांना माहिती आहे, <laughs> त्यामुळे तुम्ही यांना विचारा.
नाही, उद्या सकाळी जे साहित्य संमेलन आहे, मूळ साहित्य संमेलन, ते उद्या सुरू होईल. उद्या सकाळी पहिल्यांदा ग्रंथदिंडी आहे, त्याच्यानंतर तालकटोरा स्टेडियममध्ये हे सगळं घडणार आहे. तालकटोरा स्टेडियमचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की तालकटोरा जेव्हा मराठे जेव्हा दिल्लीवरती गेले होते तेव्हा दिल्लीचा जो तळ होता महादजी शिंदेंनी राखलेला, ते म्हणजे ती भूमी होती तालकटोरा स्टेडियमची. तर तिकडे सगळी तयारी आता त- झालेली आहे. पहिल्यांदा ग्रंथदिंडी वगैरे होईल आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम हा विज्ञान भवनमध्ये जो होणार आहे की जो देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या साहित्य संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत.
काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि त्याच मुहूर्तावरती साहित्य संमेलनाची पण आपली सुरुवात झाली, तर तो अनुभव कसा आहे?
<clears throat> एकोणीस फेब्रुवारी म्हणजे काल <clears throat> Shivjayanti होती. शिवजयंतीच्या दिवशीच आपण दिल्लीकडे चाललो. हा एक अनुभव सगळ्यांचा वेगळाच होता. आणि पहिल्यांदा मला असं वाटतं की संमेलन दिल्लीत आहे पण ते पुणे स्टेशनवरूनच साहित्य यात्री संमेलनाने सगळे संमेलनामध्ये सहभागी झालेत. तर मला असं वाटतं की हे संमेलनातून त्या संमेलनात प्रवेश होणार आहे. तर हा एक चांगला अनुभव होता. आणि
तुम्ही आपल्या ट्रेनची ग नावं जरी बघितली, ही जी एक्सप्रेस आहे आता आपण ज्या बोगीमध्ये बसलोय ती शिवनेरी बोगी आहे. या अख्ख्या रेल्वेचं नाव महादजी शिंदे एक्सप्रेस आहे आणि प्रत्येक बोगीला महाराजांच्या प्रत्येक किल्ल्याचं एक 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 नाव देण्यात आलेलं आहे.
शिवजयंती होती त्यामुळे एक वेगळी संकल्पना वाटली की गडांचे नाव बोगीला असेल.
उद्या नरेंद्र मोदी आणि शरद पवार साहेब सर्व एकत्रित आहेत. नंतर उदय सामंत सर आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आहेत, राजकीय सांस्कृतिक सॉरी उपमुख्यमंत्री अजितदादा पण आहेत.
समारोपाला अजितदादा पण आहेत.
असे सर्व राजकीय आणि सामाजिक इतर साहित्य क्षेत्रातली सर्व मंडळी आहे. आणि महाराष्ट्रातनं तुम्ही पुण्यातनं बाराशे साहित्यप्रेमींना घेऊन चाललात, तर काय तिथं मिलाप त्या लोकांच्या संवादातून तुम्हाला तिथं सांगावं असं वाटेल की आम्ही हे प्रवासी साहित्य लोक आणलेत? त्याबद्दल
मुळात आता ही जी सगळी प्रक्रिया चालू आहे साहित्य संमेलनाची, त्याच्यामध्ये कार्यकर्ता म्हणून मला खूप जवळून हे ऑब्झर्व करायला मिळालं की मुळात महाराष्ट्राची एक खूप मॅच्युअर्ड अशी एक राजकीय संस्कृती आहे. निवडणुकीच्या राजकारणाच्या पलीकडं याच्यामध्ये असे खूप वेगवेगळे हेवे दावे किंवा या गोष्टी फारशा बघितल्या जात नाहीत किंवा कोणत्याही गोष्टीचा वैयक्तिक आकस धरून कोणत्याही गोष्टी बघितल्या जात नाहीत. म्हणजे त्याचं जर एक साधं उदाहरण सांगायचं म्हटलं तर काही दिवसांपूर्वी या साहित्य संमेलनाच्या संदर्भातलाच एक कार्यक्रम अगोदर झाला होता की ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार दिला होता आणि तो पुरस्कार शरद पवार साहेबांच्या हस्ते तो दिला देण्यात आला होता. तर याच्यामध्ये कुठल्याच लेवलला आम्हाला असं जाणवलं नाही की पवार साहेबांना जेव्हा म्हणलं की शिंदे साहेबांना हा पुरस्कार द्यायचा आहे तर त्यांचं ते कुठल्याच गोष्टीला नकार नव्हतं, त्यांचा होकार होता. किंवा उलटं आपल्याला म्हणता येईल की जेव्हा हे संमेलन महाराष्ट्राचं दिल्लीत होणार हे जेव्हा चालू होतं तेव्हा स्वागताध्यक्ष कोण होणार याच्यावरती बऱ्याच चर्चा होत्या की त्याच्यामध्ये नितीन गडकरी साहेबांपासून सगळ्यांचे नाव होते. नितीन गडकरी साहेब, एकनाथ शिंदे साहेब, विनोद तावडे साहेब, पवार साहेब, राज ठाकरे राज ठाकरे साहेब अशी अनेक नावं याच्यामध्ये येत होती. पण जेव्हा पवार साहेबांचं नाव पुढे आलं तेव्हा याच्यातल्या प्रत्येक नावाने या नावाला दुजोराच दिला की हो, दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व अनेक वर्ष पवार साहेबांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे सिनियरिटीनुसार या संमेलनाचे संमेलन स्वागत अध्यक्ष हे पवार साहेबच असले पाहिजे. म्हणजे आता हे असं एक वेगळ्या पद्धतीचं टीमवर्क घडतंय. मला सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगायला आवडेल की संमेलनाचे स्वागताध्यक्ष पवार साहेब आहेत. ही आता आपण जे रेल्वेमध्ये चाललेलो आहे त्या रेल्वेमध्ये मेजर इन्व्हॉल्वमेंट ही उदय सामंत साहेब की जे शिवसेनेचे आहेत त्यांची आहे. या रेल्वेची परवानगी मिळवण्याचं जे काम आहे ते परवानगी मिळवण्याचं काम भाजपाच्या मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं आहे. त्यांना याच्यासाठी जो सपोर्ट लागतो किंवा आता दिल्लीमध्ये जे शासकीय निवासस्थान मेनली पत्रकारांची आणि सगळ्यांची ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होणार आहे ते जे हॉस्टेल आहे ते वर्षा गायकवाडांनी करून दिलेले आहे. अशी सगळ्याच राजकीय पक्षांची या संमेलनाचा जो लोगो आहे त्या लोगोचं उद्घाटन राज ठाकरे साहेबांनी केलेलं आहे. लोगोचं उद्घाटन पण आणि त्याचं सिलेक्शन पण. तर जेव्हा साहित्य, कला, संस्कृती हे विषय जेव्हा येतात तेव्हा महाराष्ट्रातले राजकीय नेते हे त्यांचे राजकीय पक्ष, त्याच्यातले हेवेदावे, त्यांच्यातले मतभेद या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सगळेजण महाराष्ट्र आणि मराठी म्हणून एक असतात. आणि हे या संमेलनाचं जास्ती महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की याच्या अगोदर जेव्हा मराठी दिल्लीमध्ये गेले होते, मराठी म्हणजे महाराष्ट्र, याच्या अगोदर जेव्हा महाराष्ट्र दिल्लीमध्ये गेला होता तेव्हा तो एक विखुरलेल्या लोकांचा, विखुरलेल्या आणि बेशिस्त लोकांचा हे अशी एका ना एका पॉईंटनंतर मराठ्यांच्याबद्दल बोललं गेलं होतं. पण आता जेव्हा काळचक्र उलटं फिरतं तेव्हा जेव्हा मराठी एवढ्या मोठ्या संख्येने दिल्लीमध्ये चाललेले आहेत तेव्हा ते एक मताने, एक होऊन, एक दिलाने चाललेले आहेत आणि दिल्ली आपण गाजवणार आहोत.
नक्कीच. अ, भाऊ युवा साहित्यिक म्हणून ओळखले जातात. अ, भाऊंची बरीच पुस्तकं प्रकाशन पण झालेली आहेत. तर अ, नवयुवक आणि नव्याने काहीतरी लिहिणाऱ्या लोकांसाठी अ, भाऊ काय स- सांगाल?
नवीन लिहिणाऱ्या सगळ्या मुलांना सांगतो की एकच सांगाल मी की लिहून पुस्तक पब्लिश करायची घाई नसावी. सगळ्यात पहिले की आपल्या स्वतःला हा प्रश्न विचारावा प्रत्येकाने की मी का लिहितो, आणि तो या प्रश्नाच्या आधी हा प्रश्न विचारावा की मी लिहितो तर मी आधी काय वाचले. तर मला असं वाटतं की नुसतं लिहून काही होत नाही, वाचन आणि लिखाण म्हणजे आपण ज्या ज्या महापुरुषांना वाचतो त्यांचं लिखाण कमी आहे आणि त्यांचं कार्य कार्यकर्तृत्व जास्त आहे. तर मला असं वाटतं की लिखाणापेक्षा कर्तृत्वाला महत्त्व असतं, त्यामुळं <clears throat> लिखाण होईल पण त्यापेक्षा आपण स्वतःवर विश्वास ठेवून काही ना काही काम केलं पाहिजे.
अ, देशाचे पंतप्रधान आणि इतर मंडळी अ, ज्यावेळेस तिथे येणार आहेत त्यावेळेस एक साहित्यिक म्हणून आणि एक अ, ह्या अ, संमेलनाचे अध्यक्ष म्हणून काय अपेक्षा आहेत आणि काय मागण्या आहेत त्यांच्याकडनं?
<clears throat> खरं पाहिलं तर <clears throat> साहित्याच्या बाबतीत अपेक्षा दुसऱ्याकडून करायच्या नसतात, तर आपण काय सृजनशील निर्माण करतो याच्यावर आपला जास्त फोकस पाहिजे. पण <clears throat> एकाच गोष्टीचा आनंद आहे की ह्यावर्षी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्यानिमित्तानं संजय नहार सरांनी पुढाकार घेऊन हे दिल्लीत संमेलन केले सरदचं. तर मला असं वाटतं की <clears throat> ज्यावेळेस आपण अभिजात म्हणतो आणि मराठीला ग्लोबल लँग्वेज करायचं म्हणतो, त्यातला हा एक महत्त्वाचा टप्पा राहील की दिल्लीला साहित्य संमेलन होतं आहे आणि दिल्लीला संमेलन झालं तर शंभर टक्के याचा आवाज जगभर जाईल. तर त्यामुळं एखाद्या आपल्या भाषेचा अभिजात दर्जा मिळून तिचं जागतिक लेवलला नाव होईल, तिचा गुणगौरव होईल आणि <clears throat> खूप लोकांपर्यंत हे साहित्य संमेलन जाईल. तर याचा निश्चित आनंद आहे, कारण की प्रादेशिक लेवलला लिटरेचरमध्ये मराठी किती नंबरला माहीत नाही, पण ह्या प्रयोगाने आपल्या सगळ्यांना लेखकांनासुद्धा लिहिताना, पुस्तक पब्लिश करताना एक नॅशनल कॅनव्हास मिळण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळं मी आनंदी. Thank you thank you.
अच्छा. अ, हे होते अ, कार्याध्यक्ष आणि अ, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आपण त्यांच्याशी आता संवाद साधलाय. उद्याची रूपरेषा कशी असेल आणि साहित्य संमेलनाचे अ, पुढची वाटचाल कशी असेल, त्यांच्या मागण्या काय असतील, या सर्व गोष्टी एकत्रित आपण अ, त्यांच्याशी संवाद साधला आहे. कॅमेरामन अ, प्रमोद सरसह मी जनार्दन जायभाय, letsupp marathi.